फक्त ते पहिले सिलेक्ट आहे पॉलिगॉनची करायची की टेक्स्टची करायची. त्याच्या तर आपण वहिवाटी.
ई ई मोजणी व्हर्जन टू जे लागू झालेलं आहे, त्याच्या पूर्ण राज्यामध्ये लागू झालेलं आहे. अर्जदार हे आता घरी घरी बसून अर्ज करू शकतात मोजणीचा आणि त्याच्याद्वारे मोजणीची तारीखसुद्धा त्यांना कळू शकते. तर आज माननीय जिल्हा अधीक्षक मॅडम सीमा देशमुख मॅडम या यांनी यांच्या संकल्पनेतून आज तीन जिल्ह्याचं प्रशिक्षण आयोज आयोजित केलेलं होतं. त्या त्यासाठी जी I S expert म्हणून राहुल नागरे म्हणून आले होते. त्यासाठी मी या तीन जिल्ह्याचा कॉर्डिनेटरसुद्धा आहे व्हर्जन टूचा. तर याच्यासाठी जवळजवळ अडीचशे लोक प्रशिक्षण प्रशिक्षणासाठी उप उपस्थित होते आणि व्हर्जन टू हे लोकांसाठी फार याचं आहे, फायद्याचं आहे आणि नागरिकांची जी होणारी हेळसांड, जी काम म्हणजे कार्यालयात येऊन कामकाज होत नाही अशी जी मागणी आहे ती या कदाचित कदाचित नाही, नक्कीच याच्यामुळे दूर होईल.
याच्यातून कर्मचाऱ्यांचा काय फायदा आहे? कर्मचाऱ्यांना कसं?
कर्मचाऱ्यांना आता पेपरलेस होत आहे हे आणि कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्याकडे जी सुविधा उपलब्ध झालेली आहे ऑनलाईनची निकाली करण्यासाठी, त्यामुळं त्यांना फिजिकली अवेलेबल म्हणजे नागरिकांसाठी राहणं आवश्यक राह ठरणार नाही.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना हेच आव्हान आहे की जे भूमी अभिलेख विभागानं हे मोठं पाऊल उचललेलं आहे त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा आणि त्यातून आपला स्वतःचासुद्धा फायदा करून घ्यावा, मोजणी करून आपले आपले नकाशेसुद्धा अपडेट करून घ्यावे, अशीच नागरिकांना आवाहन करणे.